Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगणघाट शहरात आज झालेल्या तुफान पावसाने उपजिल्हा रुग्णालयातील भीषण वास्तव्य चव्हाट्यावर आले. वीज पुरवठा खंडित झाल्याने पांढरे शुभ्र असलेल्या रुग्णालयात काळाभोर अंधार पसरला होता. गरोदर महिला, प्रसूती झालेल्या महिला, नवजात बालक अंधारात असून श्वास घेण्यास देखील त्रास होत असल्याची परिस्थिती रुग्णालयात आहे. उपजिल्हा रुग्णालयात भरती असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून रडत रडत आपली परिस्थिती सांगून अतुल वांदिले यांना रुग्णालयात नेण्यासाठी विनंती केली. रुग्णालयात गेल्यानंतर रुग्णालयाची परिस्थिती अतिशय गंभीर होती. परिस्थिती बघून स्वतः अतुल वांदिले यांनी उपजिल्हा रुग्णालयात जनरेटर बोलावून घेतले. यावेळी रुग्णालयात ठिय्या मांडून राष्ट्रवादीचे नेते अतुल वांदिले यांच्यासह सुनील डोंगरे, पत्रकार मोहम्मद रफिक, बालू वानखेडे, अमोल बोरकर, दशरथ ठाकरे, श्रीकांत भगत आणि अनेक नागरिकांनी आंदोलन केलं. रुग्णालयात डॉक्टर पोलीस घेऊन आले अशी पहिली घटना हिंगणघाट शहरातील नागरिकांना हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात पाहावयास मिळाली. रुग्णालयातील स्वच्छतागृहामध्ये माकोडे होते, सर्वत्र घाण पसरली होती आणि काळाभोर अंधार होता. रुग्णांचे बेहाल होते, नातेवाईक परेशान होते. रुग्णालयात वीज नसतानाही जनरेटरची सुविधा उपलब्ध नाही. तसेच पाण्याची सोयी ठप्प असल्याने रुग्णालयातील मूलभूत सुविधा पूर्णपणे कोलमडल्या होत्या. रुग्णालयाच्या वॉर्डमध्ये रुग्ण अंधारात बसलेले असताना अधिकारी मात्र उजेडात काम करताना दिसून आले. त्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. विशेष म्हणजे रुग्णालय परिसरात अस्वच्छता आणि झाडांवरील माकोड्यांचा त्रास अधिक प्रमाणात असल्याने रुग्णांच्या आरोग्याला अतिरिक्त धोका निर्माण झाला. या परिस्थितीची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी उपजिल्हा रुग्णालयाला धाड टाकून पाहणी केली. त्यांनी रुग्णालय प्रशासनाचा भोंगळ कारभारावर कडाडून टीका केली. रुग्णालय म्हणजे रुग्णांना जीवन देण्याचं ठिकाण असते, मात्र हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय स्वतःच रुग्ण झाल्यासारखं आहे. अंधारात रुग्ण बसलेले असताना अधिकारी मात्र उजेडात आहेत, ही दुर्दैवी बाब आहे, असं वांदिले म्हणाले. स्थानिक नागरिकांनी देखील या प्रकारामुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आम्ही रुग्णालयात उपचारासाठी आलो, पण इथे स्वतः आमचा जीव धोक्यात आहे. जनरेटर, पाणी आणि मूलभूत सुविधा नसेल तर रुग्णालय कसले, असा सवाल नागरिकांनी व्यक्त केला. सध्या हिंगणघाटमध्ये या घटनेची मोठी चर्चा सुरू असून उपजिल्हा रुग्णालयाला तात्काळ आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी जनतेतून होतीये. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सलीम शेख, हिंगणघाट, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.